तुम्हाला आठवतंय का? पूर्वी महानगरपालिका, नगरपालिका कर्मचारी यायचे, कुत्र्यांना घेऊन जायचे आणि त्यांची नसबंदी करायचे आणि पुन्हा त्यांना त्याच ठिकाणी आणून सोडायचे. भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट आणि मानवी वस्तीत वावर वाढल्यानं ॲनिमल बर्थ कंट्रोल रूल म्हणजे प्राणी जन्म नियंत्रण नियमानुसार दोन हजार एक साली असा नियम करण्यात आला होता आणि तो सहजासहजी मान्यही झाला होता. पण सध्या देशात भटक्या कुत्र्यांच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिलेत त्यामुळे देशाच्या राजधानी दिल्लीत प्राणी संघटना आणि प्राणीप्रेमी आक्रमक झालेत. राजधानी दिल्लीतल्या इंडिया गेट समोरच त्यांनी आंदोलन केलं. अगदी कॅन्डल मार्चही काढला. अनेक जण तर सुप्रीम कोर्टापर्यंतही जाऊन पोहोचले आणि तिथेही निदर्शनं सुरू केली. देशाच्या इतिहासात असं पहिल्यांदा घडलंय की सर्वोच्च न्यायालयाने एक आदेश दिला आणि त्या निर्णयाविरोधात देशाचे नागरिक रस्त्यावर उतरले. असं चित्र सहसा दिसत नाही, कारण तसं झालंच तर तो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणजे न्यायालयाचा अवमान असल्याचं मानलं जातं. पण तरीही भटक्या कुत्र्यांच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिलेत त्या विरोधात लोक रस्त्यावर उतरलेत. ते आदेश काय, त्याचे भविष्यात काय परिणाम होऊ शकतात आणि डॉग लव्हर्सच्या आंदोलनामुळे हे आदेश बदलले जातील का, तेच सांगतो या व्हिडिओमधून. तर सुप्रीम कोर्टाने सांगितलं की दिल्ली एनसीआर भागात जितकेही भटके कुत्रे आहेत त्यांची नसबंदी करून त्यांना शेल्टर होममध्ये शिफ्ट करा. दिल्ली एनसीआर आणि गुरुग्राम भागातील महानगरपालिका, नगरपालिकेचे संबंधित अधिकारी, कर्मचारी यांना हे आदेश देण्यात आले. या आदेशात पुढे म्हटलंय की आठ आठवड्यांच्या आत काही स्टाफ कामाला लावा, डॉग शेल्टर्स उभारा ज्यात सीसीटीव्ही कॅमेरेज बसवलेले असतील. रस्त्यावरती जेवढे भटके कुत्रे आहेत त्या सर्वांना पकडून शेल्टर होममध्ये शिफ्ट करा. तिथे टाकण्यापूर्वी त्यांची नसबंदी करा. जस्टिस पारधीवाला आणि जस्टिस जे आर महादेवन यांच्या खंडपीठाने हे आदेश दिलेत. पण ते देण्यामागे कारणीभूत ठरलाय तो लोकसभेत सादर केला गेलेला एक रिपोर्ट. तो कोणता आहे ते सांगतो. सत्तावीस जुलै रोजी लोकसभेत पशुपालन राज्यमंत्री एस पी सिंग बघेल यांनी एक रिपोर्ट सादर केला होता. त्या रिपोर्टनुसार दोन हजार चोवीस मध्ये सदोतीस लाखांपेक्षा जास्त डॉग बाईट्स म्हणजे लोकांना कुत्रा चावल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्या रिपोर्टमध्ये त्यांनी असंही म्हटलं होतं की गेल्या वर्षी कुत्रा चावल्यामुळे पन्नासपेक्षा जास्त लोकांचा रेबीजमुळे मृत्यू झालाय. याच रिपोर्टमध्ये अजून काही धक्कादायक खुलासे करण्यात आले होते, जसं की दिल्लीत सध्याच्या घडीला दहा लाख भटके कुत्रे आहेत. दोन हजार चोवीस मध्ये दिल्लीत डॉग बाईटच्या एकूण अडुसष्ट हजार घटना समोर आल्यात, तर दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत सव्वीस हजार घटनांची नोंद झाली आहे. या बाबतीत एकाहत्तर टक्के लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या एरियात कुत्र्यांचं चावणं आणि हल्ला ही अतिशय कॉमन गोष्ट आहे. बघेल यांनी सादर केलेल्या त्या रिपोर्टमध्ये चारू शर्मा नावाच्या एका लहान मुलीचा रेबीजमुळे मृत्यू झाल्याचाही त्यांनी उल्लेख केला होता. मृत्यूच्या तीस दिवसांपूर्वी त्या लहान मुलीला कुत्रा चावला होता. आता ही बातमी तुम्हाला दिल्ली एनसीआर पुरतीच मर्यादित आहे असं वाटत असेल तर जरा थांबा, कारण त्यानंतरची आकडेवारी ही महाराष्ट्रासाठीही तितकीच धक्कादायक आहे. बघेल यांच्या रिपोर्टमुळे नंतर बाहेर आलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्र राज्य हे भटक्या कुत्र्यांच्या चावण्याच्या घटनांमध्ये पहिल्या स्थानावर असल्याचं आढळून आलंय.
कुत्रा चावण्याच्या साधारण चार लाख पंच्याऐंशी हजार तीनशे पंचेचाळीस घटना या एकट्या महाराष्ट्रात नोंदवल्या गेल्यात. त्यामागोमाग तमिळनाडू, गुजरात, कर्नाटक, बिहार, केरळ, दिल्ली या राज्यांचा नंबर लागतोय. बघेल यांच्या या रिपोर्टच्या आधारावर सुप्रीम कोर्टाच्या जस्टिस पारदीवाला आणि जस्टिस जे आर माधवन यांच्या खंडपीठाने हा सुमोटो निर्णय दिलाय. म्हणजे कोर्टाने स्वतःच या घटनांवर विचार करून त्याची सुनावणी करत निर्णय दिलाय. यावेळी आदेश देताना सुप्रीम कोर्टाने ठणकावून सांगितलंय की तुम्हाला या आदेशानुसार रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांची नसबंदी तर करायचीच आहे, पण त्यांना पुन्हा ते होते त्या जागी नेऊन सोडायचं नाहीये किंवा रस्त्यावर कुठेही सोडायचं नाहीये, तर शेल्टर होममध्ये त्यांची रवानगी करायची. त्यासाठी आठ आठवड्यांची मुदत सुप्रीम कोर्टाने संबंधित विभागांना दिली आहे. दुसरा जो टास्क सुप्रीम कोर्टाने दिलाय तो हा की सहा आठवड्यात पाच हजार कुत्र्यांना पकडण्याचं काम सुरू करा. त्यानंतर दिल्ली, नोएडा, गुरुग्राम या भागात पकडण्यात आलेले जेवढेही भटके कुत्रे आहेत त्यांची माहिती गोळा करा, तो सगळा डेटा मेंटेन करा आणि तुम्ही काय कारवाई केली ते सांगा. या आदेशांच्या यादीत कोर्टाने नमूद केलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुत्रा चावल्यानंतर रेबीज विषयी माहिती देण्यासाठी हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात यावा. सर्वोच्च न्यायालयाच्या या आदेशानंतर आता संपूर्ण देशभरातून आणि विशेष म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून प्राणी संघटनांसह अनेक प्राणीप्रेमींनीही विरोध दर्शवायला सुरुवात केली आहे. प्राणी हक्क कार्यकर्त्या आणि पीपल फॉर ॲनिमल नावाची संस्था चालवणाऱ्या मेनका गांधींनी देखील सुप्रीम कोर्टाच्या या आदेशाविरोधात नाराजी व्यक्त करत माध्यमांसमोर आपली भूमिका मांडताना हा निर्णयच व्यावहारिक नसल्याचं म्हटलंय आणि काही प्रश्नही उपस्थित केलेत. त्या म्हणतायत, सध्या दिल्लीत सरकारद्वारे चालवली जाणारी कोणतेही शेल्टर होम्स नाहीयेत. अशा परिस्थितीत तीन लाखांहून अधिक कुत्र्यांना कुठे ठेवलं जाईल? त्या तीन लाख कुत्र्यांसाठी लागणारी ही शेल्टर होम्स किंवा पाऊंड्स जरी बांधायची असतील तरी मेनका गांधींच्या अंदाजानुसार ती बांधण्यासाठी सुमारे पंधरा हजार कोटी रुपये खर्च येईल आणि देखभालीसाठी दीड लाखांपेक्षा जास्त लोकांची आवश्यकता असेल. त्यात त्यांचं खाणं पिणं, देखभाल यांचा खर्च आणखीन वेगळाच. गांधी यांनी अठराशे ऐंशी मध्ये पॅरिसमधल्या एका ऐतिहासिक घटनेचा संदर्भ देत म्हटलंय की तिथे मांजरी आणि कुत्र्यांना हटवल्यामुळे उंदरांचा प्रादुर्भाव वाढला आणि नंतर त्या प्राण्यांना परत आणावं लागलं. त्यांनी असा युक्तिवाद केला की भटक्या कुत्र्यांना हटवल्यास माकडांसारख्या इतर वन्य प्राण्यांची संख्या वाढू शकते. आता ही सगळी परिस्थिती लक्षात घेता सध्या हे आदेश दिल्ली एनसीआर साठी दिले गेलेत. जागतिक आकडेवारी पाहिली तर भारत कुत्र्यांच्या लोकसंख्येत आठव्या क्रमांकावर आहे. असं असताना इतर राज्यांच्या आकडेवारीकडेही दुर्लक्ष करून चालणार नाहीये. थोड्याफार फरकाने सर्वच राज्यांच्या बाबतीत ही भटक्या कुत्र्यांची समस्या आहे. त्यांच्या चावण्याच्या घटना घडतातच आणि त्यावर तोडगा काढण्याची आवश्यकता आहे. पण जर दिल्ली एनसीआर भागात या आदेशाचं पालन करण्यात तिथलं सरकार आणि तिथलं प्रशासन यशस्वी ठरलं तर भविष्यात देशभरातील इतर राज्यांच्या बाबतीतही हे आदेश लागू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांचे आर्थिक, जैविक परिणाम काय असतील हा एक वेगळा चर्चेचा विषय. पण तुर्तास सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाबाबत तुमचं मत काय, कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.